ही देशाची निवडणूक आहे, हा लोकशाहीचा सगळ्यात मोठा सण आहे. हा देश कुणाच्या हातात द्यायचा हे ठरवायचा आणि हा देश ज्यावेळेस ज्याच्या हातात द्यायचा आहे त्याच्या माटेमाग आपल्या जिल्ह्यातला प्रतिनिधी किती गंभीर असला पाहिजे हे ठरवण्याची निवडणूक म्हणजे लोकसभेची ही निवडणूक आहे. एवढे सगळे खासदार या Beed जिल्ह्याच्या मायबाप जनतेने जात नाही, पात नाही, धर्म नाही, फक्त त्यांच्या अंतःकरणातली त्यांच्यातली कर्तबगारी पाहिली आणि कर्तबगार माणसाला या Beed जिल्ह्यातनं जात पात पलीकडे जाऊन या देशाचं नेतृत्व करण्यासाठी देशात दिल्लीत पाठवलं आणि आज तीच वेळ आली आहे. आडसकर साहेब म्हणले, बोलत बोलत कुणीतरी खालून आडसकर साहेब म्हणले की हबाडा हे येतं. आता हबाडा आला की ते म्हणले आता मलाच बसायला लागला असं तुम्ही म्हणलात. आणि बोलत बोलत म्हणले की हा समोरचा जो बहुरंगा पप्पा कॅन्डिडेट आहे, आता त्या पक्षाच्या राज्याचे अध्यक्ष फार हुशार आहेत, ते मलाही माहिती आहेत, आमच्या पंकजाताईलाही माहिती आहेत. ते आले पण उमेदवारी अर्ज दाखल करायला मध्ये आले नाहीत, कारण त्यांना माहिती आहे हे बहुरंग लहानी सोबत पडलाय तर मोठी सोबत निवडून यायचा विषय येतो कुठून, की त्याला त्यांच्या अध्यक्षाच्या समोर आणि कार्यकर्त्याच्या समोर, हे खरं आडसकर साहेब, छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ खावा लागली की मी छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ खातो की मॅनेज कॅन्डिडेट नाही. याचा अर्थ काय? महाराजाला हात जोडून मी काय पुरावे देईल नाही, एवढे बी देणार नाही की फॉर्म वापस घे. पक्ष सोडायच्या अगोदर या व्यक्तीने राज्य सरकारकडून आचारसंहिता लागायच्या 2 दिवस अगोदर, पक्षप्रवेश करायच्या 2 दिवस अगोदर महायुतीच्या सरकारकडून सोलापूरच्या आणि केजच्या दोन्ही कारखान्याचं एक्सटेन्शनचं प्रपोजल 8 तासात मंजूर करून घेतलं. उपमुख्यमंत्री अजितदादाच्या कारखान्याचं सुद्धा झालं नाही, याचं झालं. आता ह्यांनी म्हणले की कृषी बघावं की मी शेती काय करतो. आता कृषी मंत्री म्हणून चॅलेंज केल्यावर बघावंच म्हणलं, पण आज अफिडेव्हिट मध्ये बघितलं, हे तर शेतकरी पुत्र पण बगर जमिनीचा आहे, ह्याला जमीनच नाही शेतीची, आणि जेवढी जमीन आहे तेवढी प्लॉटिंगची आहे. की आज या ठिकाणी या Beed जिल्ह्याची निवडणूक जात पात धर्मावर जाते. कधी स्वर्गीय मुंडे साहेबांनी जातीपातीचं राजकारण केलं, कधी माझ्या भगिनीनं जातीपातीचं राजकारण केलं, कधी मी जातीपातीचं राजकारण केलं. आपल्या आई बापाच्या साक्षीनं आपण सगळ्यांनी स्टेजवरच्या आणि आपल्याही सगळ्यांनी मनावर हात ठेवून सांगावा, कधी कमी आम्ही जात पात धर्म याचं राजकारण केलं. आरक्षणाचं आंदोलन झालं, अरे आरक्षणाचं आंदोलन झालं 1998 पासून या मराठा आरक्षणाचा आंदोलनातला चळवळीतला मी एक कार्यकर्ता आहे. हो, मला बोलायचा अधिकार आहे. नरड्यातनं रक्त पडेपर्यंत सभागृहामध्ये मराठा आरक्षणासाठी मी लढलो आहे. आता आंदोलन झालं ज्याचा उल्लेख केला गेला की निजामकालीन दस्ताप्रमाणे कुणबीचे या ठिकाणी प्रमाणपत्र दिले गेले पाहिजेत. सरकारने मान्य केलं, आंदोलकाचा सन्मान केला, समाजाचा सन्मान केला. पण या आंदोलनाचा सर्वात पहिल्यांदा फायदा कुणी घेतला असेल? या Beed जिल्ह्यातल्या सगळ्यात गरीब कुटुंबातल्या शेतकरी पुत्रानं, ज्याचं नाव आहे भाऊरंग सोनवणे. हा नोव्हेंबरचा GR आहे, हे त्यांचं कुणबीचं प्रमाणपत्र आहे. जानेवारीत कुणबी प्रमाणपत्र द्यायला चालू झालं. हे एवढा गरीब आहे, एवढा गरीब कारखानदार आहे, एक नाही दोन कारखानदार आहे की ह्याला कुणबीच्या प्रमाणपत्राची गरज पडली. 11 जानेवारीला अर्ज दाखल केला, 14 जानेवारीला कुणबीचं प्रमाणपत्र मिळालं आणि 12 मार्चला केजच्या खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत इतर मागासवर्गीय मधून अर्ज भरला. तुम्ही जात पात धर्म या नावावर जर निवडणूक काढणार असाल तर या व्यक्तीने आज ज्या समाजात जाऊन मत मागतोय, या व्यक्तीने या समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनातलं एक भाषण मागच्या 20 वर्षातलं यांनी दाखवावं. अरे हा व्यक्ती कधी रस्त्यावर एकदा या समाजाच्या आरक्षणासाठी रस्त्यावर बसला, एक उदाहरण दाखवा.
अरे आमची आम्हाला लाज वाटते की हा Beed जिल्हा एवढा मागासलेला आहे की 1,72,000 हेक्टर जमीन फक्त आपली बागायती आहे आणि 7,00,083 हेक्टर आपली जमीन जिरायती आहे. म्हणून 65% आज आपल्या भागातले लोक ऊस तोडायला जातात का? तर आपल्या जमिनीला पाणी नाही. फॉर्म भरायच्या, उमेदवारी अर्ज दाखल करायच्या ताईंच्या सभेमध्ये जबाबदारीपूर्वक सांगतोय, महायुती म्हणून सांगतोय, बहीण भाऊ म्हणून सांगतोय, प्रामाणिकपणे तुमची सेवा करणारे म्हणून सांगतोय, ही संधी ताईंना मिळाली तर केंद्रातला पैसा पश्चिम वाहिनीचं 162 कोटीचं गोदावरीचं तुटीचं खोरं, ज्याच्यात 57 TMC पाणी या Beed जिल्ह्याला मिळणार आहे. 5 वर्षामध्ये 7 लाखाच्या पेक्षा जास्त जमीन ही बागायत करण्याचा शब्द आज या निमित्ताने या ठिकाणी आम्ही देतो. हवे झालेले आपल्याला माहिती आहेत, अतिशय चांगले झाले माहिती आहेत. आता हवे चांगले झाले तर समोरचा उमेदवार म्हणला किती जण मेले याची जबाबदारी घेता का? आणि त्याच्यातल्या अर्ध्या कॉन्ट्रॅक्टरचा गुत्तेदार तोच आहे. खोटं आहे का आडसकर साहेब? होय अण्णा, खरंय ना? ते तुम्हाला माहित. आज हे मोठे सगळे हायवे झाले, तुमच्या आजूबाजूच्या जमिनीचे भाव वाढले का नाही? गळ्याच्या सांगा, गळ्याच्या सांगा किती पटानं वाढले? अरे ही दोन्हीची जोड आहे. केंद्रामध्ये त्यांची जी उठबस आहे ती ज्या नेतृत्वाच्या सोबत आहे त्या नेतृत्वाच्या सोबत नुसतं उठबस जरी झाली तर Beed जिल्ह्याचे 99% प्रश्न असेच सहज मार्गी लागून जातील. ही निवडणूक जरी 13 तारखेला मतदान होत असलं, याचा निकाल 4 जूनला आहे. 3 जूनला स्वर्गीय मुंडे साहेबांची पुण्यतिथी आहे, हे विसरू नका, हे विसरू नका. आपण म्हणायचं स्वर्गीय मुंडे साहेबांकडे बघून की दिल्लीच्या ही तख्त राखतो मुंडे साहेब आमचे. आज पुन्हा ती संधी आपल्याला आली आहे. पुण्यतिथीच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा स्वर्गीय मुंडे साहेबांना आपल्याला या ठिकाणी आपल्यात आणायचं आणि केंद्रात पाठवायचं आहे. कायम सेवा करायला आहे, पण ही निवडणूक झाल्यावर मी पुन्हा 6 महिने मी आहेच. विरोधकांनी सुद्धा जबाबदारीने टीका करावी, जबाबदारीनं. तुम्ही जबाबदारी सोडली तर मला भान सोडायला वेळ लागणार नाही.